बघा, तुम्हाला मी कालही सांगितलं होतं की मी शेवटी त्या Mira Bhayandar शहराचा वीस वर्षापासून आमदार आहे. Mira Bhayandar हे शांतताप्रिय शहर आहे. त्या Mira Bhayandar शहराला प्रयोगशाळा म्हणून काही लोकांनी असं ठरवलेलं आहे की जेव्हा हिंदू मुस्लिम होईल तेव्हा Mira भाईंदरला जाऊन काहीतरी वाच्यता करायची, जेव्हा जैन पर्युषण पर्व असतं त्या काळामध्ये मटण आणि मच्छीवरून तिथे काहीतरी वेगळ्या प्रकारचं वक्तव्य करायचं. मराठी अमराठी वाद जेव्हा निर्माण होतो त्या ठिकाणी मराठी लोकांनी काहीतरी वेगळं बोलायचं,
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
मराठी लोकांनी बाहेरच्या येऊन काहीतरी वेगळं बोलायचं. त्यामुळे एका शांतताप्रिय शहराला प्रयोगशाळा बनवण्याचं काम विविध पक्षाच्या राजकीय नेत्यांनी केलेलं आहे. परवाच्या दिवशी झालेला जो हिंदी भाषिक जे आमचे व्यापारी होते त्यामध्ये मराठी भाषिक सुद्धा व्यापारी होते, त्यांनी मोर्चा काढला होता, पोलिसांनी त्यांना परवानगी दिली नाही, परंतु परवानगी न देता त्यांनी जो मोर्चा काढला तो अडवला सुद्धा नाही, परंतु नंतर त्यांच्यावर गुन्हे दाखल केले. मराठी एकीकरण समितीची Mira भाईंदरला राजकीय नव्हे तर सांस्कृतिक क्षेत्रामध्ये मराठीचा झेंडा उंचावण्यासाठी सातत्यानं काम करते, त्या संस्थेनं म्हणजे मराठा मराठी एकीकरण समितीने तो मोर्चाचं आयोजन केलं होतं, परंतु त्यांना बाजूला सारून मनसे आणि उबाठाच्या लोकांनी किंवा राष्ट्रवादी काँग्रेस काँग्रेस जे काल त्यांच्याबरोबर मंचावर होते त्या लोकांनी तो मोर्चा हायजॅक केला आणि त्यामुळे त्या मोर्चाचं रूपांतर राजकीय पक्षाच्या एका सभेमध्ये किंवा मोर्चामध्ये झालं. मला परवा रात्रीपासून जेव्हा फोन यायला लागले आमच्या काही उबाठाच्या, काही मनसेच्या, काही मराठी एकीकरण समितीच्या कार्यकर्त्यांना पोलिसांनी धरपकड चालू केली. खरं तर मोर्चा शांतताप्रिय मार्गाने होऊ द्यायचा होता, जसा व्यापाऱ्यांचा मोर्चा झाला तसाच हाही मोर्चा झाला असता, शांततेने मोर्चा पूर्ण झाला असता, परंतु पोलिसांनी राजकीय काही एखाद्या व्यक्तीला किंवा एखाद्या पक्षाला फायदा व्हावा ह्या दृष्टिकोनातनं त्या कार्यकर्त्यांची धरपकड चालू केली. रात्री तीन वाजता चार वाजता काही कार्यकर्त्यांना आणून पोलीस स्टेशनला बसवलं, काही आमचे जे पदाधिकारी होते त्या पदाधिकाऱ्यांना तडीपारीपासून अशा वेगवेगळ्या नोटिसेस काढल्या. त्यामुळे शहरातलं वातावरण कलुषित झालं. जे त्या मोर्चामध्ये सहभागी होणार नव्हते ते लोकंसुद्धा बोलायला लागले की अरे मराठी माणसांसाठी हा मोर्चा आहे आणि पोलीस अशी गुंडगिरी करतात, व्यापाऱ्यांना एक नाही आणि ह्या मराठी लोकांच्या मोर्चाला एक नाही, असं परिस्थिती निर्माण झालेली आहे. त्यामुळे पोलिसांनी कुठेतरी चुकीच्या पद्धतीने हे प्रकरण हाताळलं. जे प्रकाश गायकवाड म्हणून त्या ठिकाणी डी सी पी आहेत त्यांनी जर योग्य प्रकारे हे प्रकरण हाताळलं असतं तरी हाही परिस्थिती कालची जी निर्माण शहरामध्ये झाली होती ती झाली नसती. दुसरं त्यांनी काय केलं की ज्या व्यापाऱ्यांनी मोर्चा काढला होता ह्या मोर्चेकरांना खुश करण्याकरता किंवा मनसे किंवा उबाठाच्या लोकांना खुश करण्याकरता त्या व्यापाऱ्यांकडनं माफीनामा लिहून घेतला आणि तो त्यांना सांगितलं बघा आता ते माफी मागायला तयार आहेत, आणि त्यामुळे तरी त्यांचं समाधान न झाल्याने त्यांनी मोर्चा काढला. आणि मी या ठिकाणी स्पष्टपणे सांगितलं होतं, मी त्या शहराचा आमदार आहे, मी पहिलं मराठी आहे, नंतर आमदार आणि मंत्री आहे, त्यामुळे त्या मोर्चामध्ये सहभागी होणं मराठी म्हणून मी माझं कर्तव्य समजतो. मी त्या ठिकाणी गेल्यानंतर पहिलं एका पोलीस स्टेशनला गेलो, मराठी एकीकरण समितीच्या कार्यकर्त्यांची पोलिसांना विनंती करून सोडवणूक केली. नंतर दुसऱ्या पोलीस स्टेशनला गेलो, त्या ठिकाणी सुद्धा काही मराठी एकीकरण समिती आणि काही उबाठा मनसेच्या कार्यकर्त्यांना पकडलेलं होतं, त्यांना सोडवलं आणि त्यांना घेऊन मोर्चाच्या ठिकाणी जात असताना मला पोलिसांनी फोन करून सांगितलं की साहेब, तुमच्या विरोधामध्ये ह्या ठिकाणी वातावरण घोषणाबाजी करण्याचा प्रयत्न काही उबाठाची लोकं करणार आहेत. मी सांगितलं बघा, मला मी तीन दिवसापूर्वीच पत्र दिलेलं आहे, त्यामुळे त्यांच्याकडनं काय अपेक्षा नाही मला की शाल देतील, मला नारळ देतील आणि मला त्यावर पुष्पगुच्छ देऊन हारतुरे देऊन माझा सत्कार करतील. मी मराठीसाठी त्या मोर्चामध्ये सहभागी व्हायला येतात आणि हे मला अपेक्षित होतं आणि त्यानुसार त्या ठिकाणी झालं.